रविवारी सायंकाळच्या सुमारास एका युवकाचा धार शस्त्राने निर्घृणपणे खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना पंचवटी परिसरात घडली आहे. लहान मुलांच्या किरकोळ भांडणावरून हा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी दिली असून या खुनातील काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या खून प्रकरणात दोन महिलांचा देखील समावेश असल्याचे सिद्ध झाले आहे. याबाबत पुढील तपास आडगाव पोलीस करीत असून याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विशाल शांताराम भोये, वय वर्ष चोवीस, राहणार बीडी कामगार नगर, स्वामी समर्थ केंद्राजवळ याने लहान मुलांच्या झालेल्या भांडणावरून मच्छिंद्र जाधव यांच्या मुलाला मारले होते. याचाच राग डोक्यात ठेवून संशयित रेखा मोहिते, मच्छिंद्र जाधव, मंदार जाधव, नितीन पवार, सूरज मोहिते, गोरख जाधव यांसह एका अल्पवयीन संशयित याने दिनांक चोवीस नोव्हेंबर रात्रीच्या सुमारास विशाल भोये याच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकून प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये विशालच्या अंगावरती धार शस्त्राने चाकूने वार करण्यात आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेत काही संशयितांना ताब्यात घेतले, तर इतर फरार झालेल्या संशयितांच्या मागावरती पोलीस पथके रवाना केली आहेत. खुनाच्या या घटनेमुळे बीडी कामगार नगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
त्यांनी माझ्या देखत काळूवर वार केलेला आहे. माझा भाचा सुद्धा रात्री वाचलाय त्यांच्या हातातून. मी नसते तर आज माझा भाचा वाचला नसता. मी स्वतः बघितलंय, मिरची पण फेकलेली त्यांनी. त्या काळूच्या डोळ्यामध्ये मिरची फेकली आणि त्याला सुरा खुपसला, पुढून खुपसला, मागून काढला. सगळे पळून गेलेले, यांना धरून आणा. हे मला एकटीला माहिती आहे. शंभर पोरांमध्ये मी एकटी बाई होती. यांचं नाव मिळालंच पाहिजे आम्हाला. आता आमच्या समोर आणा ते. मी ले लेडीज पण आणा, त्यांच्या लेडीजनी मिरची फेकलेली आहे. जर पाहिलं तर मिरची फेकता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आणि कुऱ्हाडीचे घाव घालता. हे गाववाल्याची कोणती पद्धत आहे? बाहेर गावून आले ना पोटा भरायला बाहेर खाऊ. हे आया नीट नाही निजोती, बांगड्या भरायला मला बाहेर खाल्या हो.
आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे काही बीडी कामगार नगर आहे, त्या ठिकाणी लहान मुलांच्या भांडणातून अ, एक चार पाच व्यक्तींनी विशाल भोये, अ, जो काही वय चोवीस आहे, या मुलास अ, चाकूने वार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो मुलगा मयत झालेला आहे. आम्ही आरोपींच्या शोधात आहोत. तात्काळ आम्ही आरोपी शोधत आहोत.
मॅडम?
अ, नाही नाही अल्पवयीन नाही आहे, सगळे वीस वर्षाच्या वरीलच आहे.
समजलं.
लहान मुलांच्या भांडणावरनं अ, ही घटना झालेली आहे. सगळे बीडी कामगार नगरमध्ये.
Maharashtra twenty four news channel, Nashik.